तो कसा बोलायला, तुम्ही आदिवासीवाले म्हणे एवढे एवढे पॅन्ट घालतात म्हणे, तुम्ही सगळे मातलेले म्हणे तुम्ही, आणि भाकर नाही खात म्हणे, शेण खातात म्हणे.
काय रे आदिवासींनो, तुम्ही भाकर खात नाही, तुम्ही शेण खातात, तुम्ही मातलेले आहेत, तुम्ही लहान लहान कपडे घालतात. तर सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलवरती जोहार, नमस्कार, मी गोविंद पावरा. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत टिकून राहण्याचा प्रयत्न नक्कीच करायला पाहिजे. जर तुम्ही एक आदिवासी असाल तर शंभर टक्का तुम्ही या व्हिडिओमध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत टिकून राहायला पाहिजे असं माझं मत आहे. तर एका सोशल मीडियावरती मी एक व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये एक मुली हे म्हणते आदिवासी की तुम्ही आदिवासी इतके इतके कपडे घालतात, तुम्ही सगळे मातलेले आहेत, तुम्ही भाकर नाही खात, तुम्ही शेण खातात. तर तो व्हिडिओ तुम्ही पहिले पहा.
तो कसा बोलायला, तुम्ही आदिवासीवाले म्हणे एवढे एवढे पॅन्ट घालतात म्हणे, तुम्ही सगळे मातलेले म्हणे तुम्ही, आणि भाकर नाही खात म्हणे, शेण खातात म्हणे.
या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलाच, स्वतः ती मुलगी म्हणते की तुम्ही आदिवासीवाले एवढे एवढे कपडे घालतात, तुम्ही सगळे मातलेले आहेत, तुम्ही भाकर खात नाही, तुम्ही शेण खातात. तर मित्रांनो, आदिवासी लोक भाकर खात नाही का? आदिवासी लोक शेण खातात का? तर नंदुरबार जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आदिवासी असणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. नंदुरबार जिल्हा महाराष्ट्रामध्ये की आदिवासी लोक भाकर खात नाही, आदिवासी लोक शेण खातात. हे जर तुम्हाला चेक करून घ्यायचं असेल तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये या. नंदुरबार जिल्ह्यामध्ये येऊन तुम्ही माझ्याशी संपर्क करा, मी प्रत्येक त्या घरामध्ये तुम्हाला घेऊन जाईल की त्या घरामध्ये आज सकाळचं जेवण काय बनवलं आहे, दुपारचं जेवण काय आहे ते मी तुम्हाला दाखवेल की आदिवासी लोक शेण खातात की भाकर खातात. प्रत्यक्ष तुमच्यासमोर रिझल्ट असेल. तुम्ही माझ्यासोबत या, आपण सर्व मिळून सर्वे करूयात. तर मित्रांनो, अद्याप तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर खाली एक नाव आहे सबस्क्राईब असं, त्या नावाला एकदा दाबा आणि तुमच्या भाऊशी जुडा सबस्क्राईब करून. तर मित्रांनो, तो व्हिडिओ पाहून मला असं वाटलं, त्या व्हिडिओमध्ये ती दीदी म्हणते की तुम्ही आदिवासीवाले इतके इतके कपडे घालतात, तुम्ही आदिवासी मातलेले आहेत, तुम्ही आदिवासी भाकर खात नाही, तुम्ही शेण खातात. तर त्याला बघून मला असं वाटलं थोडीशी आपली प्रतिक्रिया द्यायला पाहिजे अशा विचाराच्या लोकांना, की जेणेकरून भविष्यात यासारखी घटना, यासारखं कृत्य अशा लोकांमध्ये विचार आहेत की यासारखं कृत्य करतात त्या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि भविष्यात यासारखं कृत्य करण्या करायला ते घाबरतील, कुठेतरी थांबायला पाहिजे असं म्हणून मला वाटलं, म्हणून ही प्रतिक्रिया मी देतोय.
तर अशा व्यक्तींची माणुसकी कुठेतरी भविष्यामध्ये थांबायला पाहिजे, भविष्यात अशा घटना व्हायला नाही पाहिजे. म्हणून माझी प्रशासनाला एक विनंती आहे की कुठेही असेल यासारखं कृत्य एखादी व्यक्ती जातीभेद करत असेल किंवा शिवीगाळ करत असेल पर्सनल लाईफला घेऊन, किंवा तू या जातीचा आहे, तू या जातीचा आहे, तुम्ही अशा असे कपडे घालतात, यासारखं जर हायलाईट करून, पॉईंट हायलाईट करून अशा विद्यार्थिनीवर किंवा अशा लोकांवरती ती व्यक्ती बोलत असेल तर यावरती पोलीस प्रशासनाने तात्काळ ॲक्शन घेणे हा एक आमचा समाजाकडून एक विनंती आहे की अशा घटनेवरती पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई केली पाहिजे, जेणेकरून भविष्यात अशी घटना होणार नाही. तर माझी समाज बांधवांना एकच विनंती आहे, कधीही मित्रांनो कधीही अपमान सहन करून घ्यायचा नाही, त्याला प्रत्युत्तर दिलं पाहिजे. काय म्हणतोय मी, त्याला प्रत्युत्तर देणे दिलंच पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये त्याला बघून, काय म्हणतोय, त्याला बघून चार असे लोक परत तेच कृत्य करायला नाही पाहिजे. यासाठी कायद्यामध्ये राहून समाज बांधवांनी अशा घटनेवरती कुठेतरी कुलूप लावला पाहिजे, थांबवायला पाहिजे. आणि समाज बांधवाला मला एकच विनंती आहे की सगळे समाज बांधवांनी एकत्र येऊन अशा घटनेला विरोध केला पाहिजे. आपण या देशाचे नागरिक आहोत आणि देशामध्येच राहून जातीभेद होत असेल तर हे मला वाटतं हे योग्य नाही, हे शोभत नाही. जर तुम्ही एक आदिवासी असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे आणि सबस्क्राईब करा. या व्हिडिओला इतकं शेअर करा, या व्हिडिओला इतकं शेअर करा, या व्हिडिओला पाहून भविष्यात अशी घटना व्हायला नाही पाहिजे. ज्या लोकांमध्ये अशी भावना असेल, आम्ही या जातीवाल्यांना असं मानतो, आम्ही त्या जातीवाल्यांना असं शिवीगाळ बोलणार आहोत किंवा हे ते, यासारखी घटना थांबायला पाहिजे. म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर भेटूयात पुढच्या महत्त्वाच्या टॉपिक्सवरती, महत्त्वाच्या मुद्द्यावरती. तर जोहार, जय आदिवासी.